Online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड ओबीसी महाआरक्षण मेळाव्याच्या दृष्टिकोनातून या छत्रपती संभाजीराजे क्रीडांगणावर भव्य दिव्य स्वरूपामध्ये ओबीसी महाएल्गार सभा होती आहे. त्याच अनुषंगानं माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी मोठमोठे होल्डिंग बॅनर, त्याबरोबर झेंडे असतील, त्याबरोबर स्टेज असेल आणि विशेष म्हणजे ओबीसी बांधव आल्यानंतर त्यांना बसण्याची व्यवस्था असेल. अगदी जबरदस्त असं नियोजन संयोजक, आयोजक, नियोजक ॲडव्होकेट स सुभाष राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी झालेलं पाहायला मिळत आहे. तर या महासभेला राज्याचे दिग्गज नेते, ओबीसी नेते या ठिकाणी एकत्र असणार आहेत. मंत्री छगन भुजबळ, त्याचबरोबर पंकजा मुंडे आणि विशेष म्हणजे धनुभाऊ यांची उपस्थिती या स्टेजवर एकत्र असणार आहे. त्याचबरोबर प्राध्यापक लक्ष्मण हाके, वाघमारे अशा दिग्गज ओबीसी नेते आहेत, ते सध्या या ओबीसी आरक्षणाच्या महामेळाव्याला उपस्थित असणार आहेत. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर मागच्या अनेक दिवसापासून जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये ओबीसी बांधवांनी जे काही आत्महत्या केल्या, केवळ ओबीसी आरक्षण जात असल्यामुळं ओ ह्या आत्महत्या झाल्या आहेत. त्या आत्महत्या रोखण्यासाठी, त्याबरोबर ओबीसीला आरक्षण मिळवून देण्यासाठी आणि विशेष म्हणजे दोन सप्टेंबरला जो काही जी आर काढला हैदराबाद गॅजेट, हे रद्द करावं, हाच मुख्य हेतू या महाएल्गार सभेचा आहे. कारण ओबीसीवर अन्याय होतो आहे. राज्याचे राज्यकर्ते, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा. याच महामेळाव्यातून आज खऱ्या अर्थानं ओबीसी नेते बोलणार आहेत. आता ते काय बोलतात याकडेच राज्याचं लक्ष लागलं आहे. त्याच्या अनुषंगानं बीड शहरात पूर्ण परिसरात या ठिकाणी तुम्हाला जय्यत तयारी या ओबीसी महामेळाव्याची दिसती आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी महासागर नक्कीच उपस्थित असणार आहे. त्या महासागराला ओबीसी बांधवांना काय ओबीसी नेते बोलतायत, काय उद्देश करतायत आणि राज्यकर्त्यांना काय आव्हान देत आहेत याकडे आता राज्याचं लक्ष. या ओबीसी महाएल्गार सभेला राज्यभरातून काही तरुण आले आहेत, या ठिकाणी येत आहेत. माझ्यासोबत एक तरुण आहे. काय वाटतं एकंदरीत पाहिलं गेलं, कुठून आलात आणि काय मागणी तुमची सध्या?
आम्ही नांदेडहून आलो, एक साधारण दोनशे ते अडीचशे किलोमीटरहून आम्ही वीस जण इथं आलो आहोत. आमचं म्हणणं हे, मागणं एवढंच आहे की हैदराबाद गॅजेट रद्द झालं पाहिजे. कारण हैदराबाद गॅजेटचा उद्देश असा आहे की वंजारी समाज, बंजारा समाज, ओबीसी सर्व प्रवर्ग हैदराबाद गॅजेटनुसार एस टीमध्ये जातात, पण ते नाही. त्याच्यामुळं हैदराबाद गॅजेट हा रद्द व्हायला पाहिजे.
हा मुख्य हेतू आमचा आहे. ओबीसीचं नुकसान म्हणजे काय, सर्व नुकसान शैक्षणिक क्षेत्रात होतंय, नोकरीच्या क्षेत्रात होतंय, सर्व क्षेत्रात ओबीसीचं नुकसान होतंय. कारण हा जो प्रवर्ग आहे ना तो मुळी हैदराबाद मुळीच ना हैदराबाद गॅजेटनुसार वंजारी असेल, बंजारा असेल, एस टीमध्ये आहे, पण इथे नाही ना, त्याच्यामुळे आमचं नुकसान तर होणार, शंभर टक्के नुकसान होणार.
नक्कीच पाहिलं गेलं तर काही तरुण आहेत ते नांदेडवरून रात्री बसले होते, तर आज सकाळी या ठिकाणी सभेच्या ठिकाणी पोहोचले. तर सभा चार वाजता आहे. नक्कीच ओबीसी समाज हा राज्यभरातून या ठिकाणी येतोय. थोड्याच वेळात या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये ओबीसी बांधवांची गर्दी तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.